समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ashadhi एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरीच्या वाटेवर गावोगावी टाळ मृदुंगाचा गजर सुरू आहे. तर प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी उदार दात्यांच्या माध्यमातून अन्नदानाच्या पंक्ती झडत आहेत. याशिवाय जागोजागी अल्पोपहार, औषध आणि इतर साहित्याचं वाटप होत आहे. खटाव तालुक्यातील निमसोड दातेवाडी येथे विहापूर येथील दिंडीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी उदार अन्नदात्यांच्या वतीनं वारकऱ्यांना जेवण देण्यात आलं. त्याशिवाय शिवमल्हार आयुर्वेद केंद्राच्या वतीनं डॉक्टर शंकर जाधव यांनी वारकऱ्यांना मोफत आयुर्वेदिक औषधांचं वाटप केलं. यावेळी दिंडी चालक गणेश डांगे महाराज, विठ्ठल शेठ मोरे, अमर मोरे, दिलीप मोरे, उद्धव माने, निलेश देशमुख, विठ्ठल माने आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गुरु हैबतराव भजनी मंडळ दिंडीस नातेपुते माळशिरस येथील मुक्कामात दहिवडी येथील बळवंत उद्योग समूह, शेनवडी येथील तुळजाभवानी उद्योग समूह तसंच नातेपुते येथील माऊली ज्वेलर्सच्या वतीनं अन्नदान करण्यात आले. यावेळी वडूज बाजार समितीचे माजी सभापती CM Patil, sarpanch संघटनेचे राज्याध्यक्ष जितेंद्र भोसले, बळवंत उद्योग समूहाचे संचालक सुशील शिंगाडे, सौ संगीता शिंगाडे, राहुल बागल, सागर पाटील, आकाश पाटील, सोपानशेठ राऊत, प्राध्यापक दिलीपराव भुजबळ, पोलीस हवालदार रवींद्र बनसोडे, रासपचे खटाव तालुका अध्यक्ष विष्णू बनसोडे, नामदेव राऊत, अनिल फडतरे आदींसह महिला आणि वारकरी बांधव उपस्थित होते. दिंडी चालक निलेश महाराज पांचाळे यांनी सर्वांचं स्वागत करून अन्नदानाचं महत्त्व सांगितलं. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केलं. अतुल सुतार यांनी आभार मानले.
नाम म्हणे उगे उगे नाम हाती तुपायाची रोटी वाटी नामाला ये त्याच्या पाठी उगा उगा जगाची कशी खाशील कोरडी रोटी. नामा देव म्हणे नामायाला देवा तुम्ही कसं वळखिले, नामा तो कसे वळखिले, हाय ते कस्तुरी तुमचे पायी, हाय ते कस्तुरी तुमचे पायी, म्या वळखिले ठाई ठाई, म्या वळखिले ठाई ठाई. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, खैबर महाराज की जय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, निमसोड, नातेपुते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.